नमस्कार, मी श्वेता पाठक हरगडे. रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय टेस्टी टोमॅटोची पुरी कशी करायची ते पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुरी बनवण्यासाठी इथे मी एकदम लालबुंद पिकलेले मस्त असे चार टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे चार टोमॅटो मी पाण्यामध्ये घालते आणि याला गॅसवरती ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. तर हे पहा, दहा ते अकरा मिनिट झालेले आहेत आणि टोमॅटो छान असे बॉईल झालेले आहेत. याची सालं पटकन निघत आहेत. आता हे मी खाली काढून थंड करून घेते. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचे काप करून घेतलेले आहेत. आता टोमॅटो थंड झालेले आहेत तर या पद्धतीने मी चाकूने कट करते, जेणेकरून आतील जर काळी किंवा किडा असेल तर आपल्याला लगेच लक्षात येतो. तर टोमॅटो या पद्धतीने कट करून घेतल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे टोमॅटो मी काढून घेते. आणि आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा, लसूण आणि हिरवी मिरची, त्याचबरोबर आल्याचे कापसुद्धा घालायचे आहेत. आणि आता हे आपल्याला मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आपल्याला मिक्सरवरती बारीक वाटून घेतल्यानंतर एका परातीमध्ये आपली पीठ चाळायची जी चाळणी असते ती ठेवून मी त्याच्यामध्ये हे बॅटर घालते आणि याच्यातून आपल्याला जेणेकरून खाली टोमॅटोचा पल्प मिळेल आणि वरती टोमॅटोच्या बिया किंवा एखाद्या कांद्याची साल जर का राहिली असेल तर ती वरती राहील आणि त्यामुळे आपली पुरी टोमॅटोची पुरी लाटताना फुटणार नाही आणि टोमॅटोचं प्युरी पुरीचं जे पीठ आहे ते एकदम स्मूथ होईल. तर तुम्ही पाहू शकता हे असं वरती जाडसर थोडंसं राहतं तर हे आपल्याला काढून ठेवायचं आहे. आणि ही टोमॅटोचा आपल्याला जो पल्प मिळालेला आहे तर त्यापासून आपल्याला टोमॅटोची पुरी बनवायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा, त्यामुळे मी याच्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घालते. पीठ आपल्याला अंदाजे घालायचं आहे, जेवढं मावेल तेवढं. तर आता मी एक चमचा मीठ घातलेला आहे, त्याचबरोबर कसुरी मेथी घालते एक चमचा, हातावरती क्रश करून ओवा घालायचा आहे. तर ओवा घातल्यानंतर याच्यामध्ये मी हळद घालते एक चमचा आणि लाल तिखट घालते एक चमचा. तुम्ही इथे हवं असेल तर तुम्हाला चवीपुरती थोडीशी साखरसुद्धा घालू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपल्याला हे पीठ एकदम घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे.
तर आता हे पुरीचं पीठ मळून घेताना हे मला थोडंसं सैलसर वाटतंय, याच्यामध्ये कणकेची आवश्यकता आहे म्हणून मी अजून अजून पाऊण कप कणिक घातलेली आहे, जेणेकरून चार टोमॅटो बॉईल करून घेतले होते तर त्यासाठी पावणे दोन कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आणि याचा मी घट्ट गोळा मळून घेते. आणि आता हा घट्ट गोळा आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. तर दहा मिनिटांनंतर आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तर हे एकदा मी हलकंसं मळून घेते तेलाचा हात लावून. तर छोटासा पोर्शन घेऊन मी आता पुरी लाटते. तर मुलांच्या टिफिनसाठी किंवा पटकन होणारा नाश्त्यासाठीचा एक नवीन प्रकार म्हणून टोमॅटोची पुरी तुम्ही करून पाहू शकता, खूप छान लागते. याची टेस्टसुद्धा खूप छान आहे. चवीमध्ये बदल म्हटलं तर टोमॅटोची पुरी हा एक उत्तम प्रकार आहे. तर या पद्धतीने मी पुऱ्या लाटून घेत आहे. तोपर्यंत गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल गरम झालेलं आहे, त्यासाठी पिठाचा एक छोटासा गोळा टाकते. तर हे बघा पटकन फुलून वरती येतोय, तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पुऱ्या तळून घेऊया. तर पुरी तळताना मी साईडचं तेल, गरम तेल पुरीवरती सोडते, म्हणजे पटकन आपली पुरी फुगते आणि अगदी झटपट या पुऱ्या तळून होतात, खूप वेळ लागत नाही आणि खाण्यासाठी सुद्धा तितक्याच टेस्टी आहेत. तर आता ही पुरी छान फुललेली आहे, खाली काढून घेते. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर एकदम अप्रतिम चवीची टोमॅटोची पुरी बनवून रेडी आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली? जर का तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपी आणि बरंच काही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे पहा, टोमॅटोच्या पुऱ्या संपूर्ण बनवून तयार आहेत, खूप छान लागतात, अजिबात तेलकट होत नाहीत. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.